महाराष्ट्राच्या सरकारने उशिरा का होईना पण महादेव मुंडे यांच्या कुटुंबाला जी उशिरा का होईना ही एस I T स्थापन केली, याबद्दल मी त्यांचे जाहीर आभार मानते. मागच्याच आठवड्यात मी स्वतः संतोष देशमुख आणि महादेव मुंडे या दोघांची ज्या क्रूर पद्धतीने हत्या झाली हा इश्यू पार्लमेंटमध्ये मी मांडला आणि त्याची थोडक्यात माहिती म्हणजे तुम्हाला आठवत असेल की बावीस ऑगस्ट दोन हजार तेवीसला त्यांची हत्या झाली. त्या गोष्टीला जवळपास दोन वर्ष व्हायला आली. सातत्याने त्यांचं कुटुंब, मग जितेंद्र आव्हाड असतील, बीडचे खासदार बाप्पा असतील, सुरेश धस असतील, या सगळ्यांच्या माध्यमातून ही बातमी खरं बाहेर आली. सरकारकडून काही उत्तर आलं नाही. मी स्वतः त्यांच्या घरी जाऊन आले. बाप्पा बीडचे खासदार आणि मी आम्ही एकत्रच गेलो होतो त्या कुटुंबाला भेटायला. त्यानंतर रोहित पवारही मागच्या आठवड्यात जाऊन आले आणि एक दुर्दैवी घटना पण या माऊलीला आत्मदहन करायची वेळ आली. आत्मदहन केल्यानंतर ही त्यांनी आत्मदहन करण्याचा प्रयत्न केल्यानंतर सोळा जुलैला त्यांनी आत्मदहन करायचा, विष घ्यायचा प्रयत्न केला. त्या हॉस्पिटलमध्ये होते. आम्ही बजरंग आप्पा सोनवणे तातडीने तिथे जाऊन आले. त्यानंतर त्यांनी आत्महत्याचा इशारा केला परत आणि त्यानंतरच जेव्हा रस्ता रोको झाला आणि त्या म्हणल्या की आम्ही माननीय मुख्यमंत्र्यांच्या घरी जातो, दारात जातो आणि जर आम्हाला न्याय मिळाला तर तिथेच आम्ही आमचा जीव घेऊन टाका, कारण का आम्हाला हे सरकार न्याय देत नाहीये. त्यामुळे अशा परिस्थिती झाल्यानंतरच या सरकारला जाग आली आणि आता त्यांनी एस I T G स्थापन केली आहे त्याच्यातून पारदर्शक कारभार व्हावा अशी माझी विनम्र या सरकारला विनंती आहे. सातत्याने एका विशिष्ट दोन तीन विशिष्ट भाग आहेत महाराष्ट्रातले जिथे प्रचंड क्राईम वाढतो. पुणे जिल्ह्यात तशी गंभीर परिस्थिती होत चालली आहे. त्याचबरोबर दुर्दैवाने जड अंतःकरणाने मला हे म्हणायला लागतंय की जी पुण्यात परिस्थिती आहे तशीच बीडमध्ये परिस्थिती आहे आणि नियंत्रणात येताना दिसत नाहीये किंवा लोकांना न्याय मिळत नाही किंवा वर्दीची भीती ही राहिलेली नाहीये. तर कशामुळे वर्दीची भीती लागली नाही आणि कोण आहे त्यांच्या मागे की सातत्याने हे लोक अशा गोष्टी करतायत.